नमस्कार, मी प्राध्यापिका मेधा दाते, लेखक क्रमांक 332, 27 नोव्हेंबर. श्री ज्ञानदेव व गिरनार. ज्ञानेश्वर आणि त्या काळात यात्रा काळात गुजरात फिरत फिरत नामदेवांसह त्यांनी गिरनार यात्रा केली. आपले आजे पणजे गुरूंचे आवडते स्थान पाहायला ज्ञानोबा उत्सुक होते. दीर्घ चढणे झटपट संपावी म्हणून ज्ञानदेवांनी आदिशक्तीच्या विभिन्न रूपांचे वर्णन केले. त्यांची खूप महती गायली. हे सर्व का सांगतात त्याचे कारण सांगितले की श्री दत्तांना शक्तिस्वरूप माता त्रिपुरसुंदरी अतीव प्रिय आहे, म्हणून ते मध्ये मध्ये जय अंबा, जय माता, जय गुरुदेव दत्त, जय त्रिपुरसुंदरी, जय गुरुदेव दत्त अशा घोषणा देत होते. हे सर्व वर्णन अतिशय रसाळपणे ज्ञानोबा नामदेवांना सांगतात. नामदेवा, हा विषय खूप रोचक आणि रम्य आहे. सहसा ज्ञान व विद्या लोक समानार्थी समजतात, पण वेद उपनिषदे यांचा वेगळा अर्थ करतात. विद्या म्हणजे ज्ञान हे खरे, पण ज्या ज्ञानात मनन, चिंतन, निदिध्यास अशी विशेष प्रक्रिया आहे ते ज्ञान विद्या होय. विद म्हणजे मिळवणे, संपादने आणि दा म्हणजे गती, या दोन धातूंपासून तो शब्द झाला आहे. जेणेकरून काही मिळवायचे आहे, संपादायचे आहे, त्यासाठीची गती किंवा प्रक्रिया ज्यात असते तीही विद्या. त्यातून त्रिकालाबाधित सत्यवस्तू काय असेल असा शोध सुरू होतो. त्याची परिणिती एकजिन्सी ब्रह्मस्वरूपत्व किंवा ब्रह्मरूपत्व प्राप्त होण्यात होते. तीच ब्रह्मविद्या होय. तिचे दुसरे नाव श्रीविद्या आहे. ह्या श्रीविद्येकडे जाण्याची प्रक्रिया ज्या उपासनेने साधता येते तिला श्रीयंत्र उपासना म्हणतात. प्राप्त ज्ञानाने मिळालेल्या दिव्य आनंदाने शक्तीची जी स्तुती केली जाते ते श्रीसूक्त होय. अशा ह्या श्रीसूक्त, श्रीविद्या आणि श्रीयंत्र सर्वसमावेशक महात्रिपुर सुंदरीचे वर्णन स्वतः दत्त महाराजांनी परशुरामांसमोर केले आहे. या गिरनार पर्वतावर दत्त महाराजांचे सदैव वास्तव्य असते. त्यांना प्रिय म्हणून आपण ह्या शाक्त वर्णनाच्या विस्तृत गप्पा केल्या. या भूमीवर गहिनीनाथ, गोरक्षनाथ, दत्त वावरतात हे बोलत ते तीन डोंगर कधी पार करून आले ते त्यांना कळलंच नाही. जेमतेम 8-10 माणसे होती. पादुकांच्या सुळक्यावर पोचतात त्या स्वयंभू पादुकांच्या दिशेने ज्ञानदेव जणू झेपावलेच. त्यांनी पादुकांना घट्ट मिठी मारली आणि त्यांच्या चेहऱ्यावर विलक्षण सात्विक आनंद पसरला होता. नामदेव महाराज त्यांचे ते विलोभनीय रूप शांतपणे पाहत होते. त्यांच्या डोळ्याला धारा लागल्या होत्या, मस्तकावर घाम दिसला, संपूर्ण हात आणि अंग थरथरत होते. काहीतरी गूढ लाभ झाल्याचा त्यांचा तो आनंद नामदेवांसह अन्य उपस्थित भक्तही पाहत होते. जरा वेळाने नामदेवांनी हळूच खांद्याला स्पर्श केला तेव्हा ज्ञानेश्वर भानावर आले आणि त्यांनी नामदेवांकडे पाहून त्यांना कडकडून मिठी मारली. निवृत्तीनाथांसह दत्त महाराजांनी दर्शन दिले हे त्यांनी सांगितले.
नामदेवाही भरून पावले. ज्ञानदेवांच्या अलौकिक शक्तीचा पुरेपूर अनुभव नामदेवांनी या यात्रेत घेतला. दोघे एकमेकांच्या दिव्यानंद प्राप्तीच्या प्रसंगाने प्रसन्न होत होते, मार्गक्रमण करत होते. जय दत्त महाराज, जय महात्रिपुर सुंदरी.